विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून karjat खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. karjat खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, karjat नगर परिषद.
maharashtramajha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतचा सुपुत्र yashhajare याने जगभरात मिळवला उत्तम नावलौकिक. राष्ट्रीय युवा महोत्सवात खरी ओळख कर्जतचे सुपुत्र yashhajare. कर्जतवासियांसाठी अभिमानाची बाब म्हणजे श्री शरद राजाराम हजारे, सौ आशा sharadhajare यांचे पुत्ररत्न, तसेच विवेक भागवत सर यांचे शिष्य कर्जतचा सुपुत्र yashhajare याने आज कर्जतला जगविख्यात केले आहे. मुंबई विद्यापीठाच्या झोनल, स्टेट आणि नॅशनल टीममध्ये अनेक विद्यार्थी कलाकारांचा सहभाग असतो. विविध स्तरांवर उत्तम स्पर्धा रंगल्या. अनेक स्पर्धांना यशने विविध वाद्यांवर साथ दिली. मुंबई विद्यापीठाला ओव्हरऑल चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवण्यात यशचे योगदान महत्त्वपूर्ण ठरत आहे. karjat सारख्या छोट्याशा गावात राहून मुंबईतील एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये प्रवेश मिळवणे, तिथे आपला टिकाव लागणे, आपली अनोखी ओळख निर्माण करणे, शेकडो विद्यार्थ्यांमधून विद्यापीठाच्या टीममध्ये सिलेक्शन होणे आणि तिकडे पण उत्तम सहभाग, उत्तम वागणूक आणि उत्तम व्यवहार ठेवून स्पर्धेत निभाव लागणे हे तितकंसं सोपं नाहीये. हे सगळं यशने अगदी उत्तमरित्या हाताळलं. यशच्या या घवघवीत यशाबद्दल मुंबई विद्यापीठाच्या सर्व पदाधिकारी, शिक्षक, मार्गदर्शक, विद्यार्थी मित्रमैत्रिणी आणि सर्व कर्जतवासियांतर्फे यशचे भरभरून कौतुक, तसेच त्यास पुढील वाटचालीस विशेष शुभेच्छा. maharashtramajha, चोवीस तास घडामोडी, karjat.
नॅशनल स्पर्धेत विजयी झालास, याच्याबद्दल तुला काय वाटतं?
अ, नमस्कार, माझे नाव sharadhajare. तर मी karjat तालुक्यातील पिसेगाव या गावात राहतो. तर अ, नॅशनल स्पर्धेत माझा विजय झाल्याचं असं मत आहे की अ, अ, यूथ फेस्टिवल म्हणजे एक युवा महोत्सव, अ, हे जेणेकरून एक आर्टिस्टसाठी चांगला, अ, म्हणजे चांगला प्लॅटफॉर्मचं माध्यम आहे असं माझं म्हणणं आहे. तर त्याच्यामध्ये जाताना, अ, माझे गुरुजी विवेक भागवत यांनी मला म्हणजे जाताना खूप सपोर्ट केला. तर आत्ताच झालेली थर्टी सेवन नॅशनल युथ फेस्टिवलची कॉम्पिटिशन लुधियानामध्ये पंजाबमध्ये पार पडली.
तर त्याच्यामध्ये कल्चरल प्रोसेशन म्हणजे सांस्कृतिक मिरवणूक आणि वेस्टर्न ग्रुप सॉन्ग म्हणजे पाश्चिमात्य समूह गायन स्पर्धेमध्ये मी अ, मुंबई विद्या अ, मुंबई विद्यापीठातर्फे प्रतिनिधित्व करत होतो आणि मी त्यामध्ये कॅजन बॉक्स म्हणून ते पाश्चिमात्य वाद्य अ, पालन केलेलं. तर त्याच्यामध्ये अ, पाश्चिमात्य समूहगीतामध्ये माझा सहभाग होता आणि आणि अशा प्रकारे आम आम्ही तिकडे गोल्ड मेडल मिळवलं.
या स्पर्धेत किती युनिव्हर्सिटीने सहभाग नोंदवलेला?
अ, ह्या स्पर्धेमध्ये तरी शंभरापेक्षा अधिक युनिव्हर्सिटींनी सहभाग नोंदवलेला आणि प्रत्येकाने चांगलं सादरीकरण केलेलं.
या तुझ्या ज्या यशाची चर्चा जी raigad नंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजते, याच्या मागे हे यश तुला प्राधान्यक्रम कोणाचं म्हणजे हातभार लागला?
प्रथमतः माझे अ, प्रथमतः माझे आई वडील आणि माझे गुरुजी श्री विवेक भागवत आणि त्यानंतर मुंबई विद्यापीठातील सर्व शिक्षक, पदाधिकारी आणि मग आमचे अ, सगळे डिरेक्टर्स लोक आणि माझे सगळे मित्रमैत्रिणींना हे श्रेय जातं आणि सर्व जे मला मनापासून सपोर्ट करतायत कर्जतकरांना हे श्रेय जातं.
याच्या पुढे काय विचार केला आहेस म्हणजे कुठपर्यंत
याच्या पुढे काय म्हणजे असा प्रॉमिनंट विचार केला नाही, पण असंच अ, जे काय संगीत क्षेत्रामध्ये जे काही माझ्या हातून चांगलं कार्य घडेल हेच मी कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेईल चांगले, हाच प्रयत्न आहे माझा.
संगीत क्षेत्राबद्दल काय तू असं म्हणजे नागरिकांना, म्हणजे जे संगीत प्रेमी आहेत त्यांना काय आव्हान करणार आहेस का?
नाही, म्हणजे आव्हान असं करणारा मी कोणी मोठा नाहीये, पण मी निश्चित हे सांगेल जे आपल्या karjat तालुक्यातीलच नव्हे तर जेवढे raigad जिल्ह्यातील जेवढे आर्टिस्ट आणि कलाकार आहेत म्हणजे तेच असा त्यांना असा सपोर्ट मिळणे आणि प्रत्येकाने हे युथ फेस्टिवल करणे जेणेकरून तुमचं अं, म्हणजे तुम्ही एक्स्ट्राऑर्डिनरी स्किल तुमच्यामध्ये येतं आणि तुम्ही एक परिपूर्ण म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये असं बनता, मी हेच सांगेल.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.